राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईतील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा तर मित्रांनो बाजार समिती मुंबई या ठिकाणी आज अवघ अकरा हजार दोनशे वीस क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल सर संद्रा आहे बाराशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल तर मित्रांनो होते आजचे मुंबईतील आजचे कांदा मार्केट रिपोर्ट नवीन आलेसाल तर माझी शेती या युट्यूब ला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी